नमस्कार मंडळी, स्वागत आहे Samindra goat farmच्या यूट्यूब चॅनलवर. तर काल ती म्हैस घेतलेली बरं का आपण, तर ती सत्तर हजाराला म्हैस घेतली. महिन्यावर आलेली आहे, यायला झालेली आहे महिन्यावर, आणि सत्तर हजाराला घेतली. तिच्यासाठी ही व्यवस्था करायला सुरू आहे, कुठं बांधायची ही ती. तर तुम्हाला दाखवते शेड आपला कसा काय सुरू आहे आपल्या शेडवर. आहे बघा, ती सगळी समोरची जाळी आपण काढून घेतलेली आहे. तुम्हाला दाखवते कसं केलं आहे. आणि इथं जे शेड होतं ते पण काढून घेतलेलं आहे आपण. आणि ही समोर शेड सुरू आहे आपलं करायला. तर ही इथं जी आपला शेड होता, इथपर्यंत शेड होता आपलं, तर त्याचं हे बघा असं केलेलं आहे. हा रोड आहे, इथंही असा रस्ता होता आणि आपलं एकदम रस्त्यावर होतं शेड. त्यांचं घर पण रस्त्यावर आहे, इथं र रस्ता आहे. आणि आपलं जे एक गुंठा जागा होती ती इकडं आहे. तर मोजणीमुळं सगळं उघडकीस आलं बरं का, नाहीतर जमिनी कुणाच्या पण कुणी वाहायला लागलेलं होतं. एकशे वीस एकर जमीन मोजायला सुरू आहे, मोजली आणि त्याचा थोडा घोळ निघालाय म्हणून जरा थांबलंय त्या गोष्टी. तर ही आपण सोडलेलं आहे तिकडलं, आपल्याला फुकट सोडावं लागलं. आपल्या इकडं जाळी होती बघा, कोंबड्या सोडत होतो आपले. ज्यांनी पहिल्यापासून आपले व्हिडिओ पाहिले त्यांना माहिती बरं का की कसं आहे. तर इकडं जी जाळी होती ती काढलेली आहे. हे बघा, तिथपर्यंत आपली जागा होती. आपण ही ही एक प्लॉट विकत घेतलेला होता, ते आपल्याला फुक्कट सोडून द्यावा लागलाय. आणि ही जी के आधीचं शेड आहे, ही जुनं, ही आधीच आपण केलेली, तर कोंबड्या कोंडत होतो, तुम्हाला आठवत असेल. तर ही एवढं शेड आपण सत्तर हजाराला विकलेलं आहे, ह्याच्यासहित सत्तर हजाराला विकलेलं आहे. आणि आधीचे जुने पत्र आहेत काही आणि नवे पत्र आहेत काही, ते बघा तिथं तुम्हाला दिसतच असेल. हे सगळं आणखी हँडओव्हर केलेलं नाही, आपण दिलेलं नाही, पण आता आपलंच पूर्ण तयार झालं की आपल्याला हे सोडायचं आहे. ह्याच्या पलीकडची जमीन, ह्याच्या पाठीमागची जमीन आहे, त्यांची ही जागा आहे आणि त्याच्यावर आपण शेड केलेलं होतं. तर ही शेड आपल्याला असं पण काढून घ्यावं लागलं असतं आणि काढून घेताना सगळे वेज वेज पडलेले असते ह्याचे आणि उपयोग झाला नसता. काही जुने पत्र आहेत बघा, लक्षात येतं का तुमच्या, आणि काही नवे पत्र असं मिळून हे शेड केलेलं होतं आपण. तर ही शेड आपण सत्तर हजाराला विकलेला आहे. आणि ही इथं जी पत्र होते त्या पत्राचा पण आता इकडं शेड करत आहोत. ही एक गुंठा जागा आहे आणि एक गुंठा प्रत्येकाला एक एक गुंठा आहे असं प्रत्येकासाठी सोडलेला. आणि ती एक गुंठा जी होता ते आपण विकत घेतलेलं, ती पण सोडावं लागलं आपल्याला. आणि ह्या सगळ्या घोळासाठी आपल्याला शेळ्या विकाव्या लागल्या, कारण शेळ्या एक दिवस पण आमच्यात नाही बाहेर ठेवायसारखं वातावरण नाही आमच्या इथलं. आणि आमच्या इथं चोरीचं खूप प्रमाण असते, त्याच्यामुळं आम्हाला शेळ्या विकाव्या लागलेल्या आहेत. म्हैशीचं सांगते तुम्हाला काय झालं ती. तिचं एक शिंग मोडलं होतं आणि तिच्यावर जे प्र दवाखाना हे करायला सुरू होता त्यावेळेस तिचं ती त्या शिंगाला दुसऱ्या बांध ते शिंग दुसरं पण तुटलं, त्यामुळं आपल्याला ती पंचवीस हजाराला घेतली आणि सव्वीस हजाराला विकलेली आहे आपली पारोराणी. तर असं झालेलं आहे बरं का, सगळा लॉस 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 झालेला आहे आपल्या त्याच्यात. तर असू द्या, आपल्याला सवय आहे, इथून पुढे होईल फायदा. तर आपण जनावरं बसवलेत बरं का, एवढं मोठं गुळी गोळा केलं होतं आपण शेळ्यासाठी आणि कडबा पण होता, पण आता त्याचं काय करायचं म्हणून मग आम्ही जनावरं बसवलेत. आता इतके इथं दोन चार दिवस बसवले होते. असं शेण पडतंय म्हशीचं आणि शेणखत भरपूर पडतंय, त्याच्यामुळं आपण जनावरं बसवतच असतो दरवर्षातून, म्हणजे थोडे तरी दहा बारा दिवस चार पाच दिवस बसवायचेच. तर हे बघा असा रोड झालेला आहे, असं झालेलं आहे आणि ही असं शेड झालेलं आहे आणि आता तिथं सुरू आहे काम. तर तुम्हाला दाखवते जनावरं किती आहेत ती. आता इकडं बसवलेत बघा आपण जनावरं, हे बघा. तर इथपर्यंत तुम्हाला दाखवते बघा, इथपर्यंत शेजारीची जमीन येईल. आता ॲक्च्युअली तुम्हाला दाखवते किती लांब आहे. आधीचा बांध ते बघा, तिथं बांध आहे दिसते का. तर त्यांची जमीन इथपर्यंत येईल. आंब्याचे झाडं पूर्ण जायला लागलेले आहेत, इथपर्यंत जमीन जायला लागली आपली इथपर्यंत. जे आंब्याचे झाडं सोडून इथं येईल आणि आमची शेजारी.